हे सगळं तिला घ्यायसाठी चालू आहे पहा. पण तिला घेतलं काम कसं होईल काय बेटा?
घे तू घे म्हण, मग आम्ही घेतो तुला. म्हण तू घे, घे म्हण, घे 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 म्हण, घे म्हण, घे
नाही येत ना अजून.
म्हणन म्हणन म्हणती ती.
चार महिन्याचीच आहे मी समू.
त्या बा म्हणलं
बापरे.
पॅन्टच घालेली नव्हती तिला म्हणून चेहरा दाखवला होता.
आता बघा, चुप आहे. आता बघा आमची समू, बघा आता आमची समू कशी हुशार झाली आता. बघा शग्गे.
तर साडेदहा वाजले आता, आम्ही चाललो फरशी आणायला. फरशीच्या दुकानात दाखवतो तुम्हाला कोणती फरशी घेणार आहे. आहे ना?
आवरते मी पटपट.
आवर, मला बी आवरायचं आहे.
चल चला चला.
काय तर आता पावणे बारा वाजले पहा, आम्ही चाललो आता फरशी आणायला.
आणि समू बी चालली आमच्या संग फरशी आणायला.
हा तिची आत्ताच आंघोळ झाली.
आता चालू आहे मेकअप.
घरी राहते का बाई तू? घरी राहते का? नाही आमच्या संग यायचं?
<laughs> नाही म्हणती.
हम्म तर झाली पहा रेडी लगेच समूह आहे ना.
काजळ लावते ना हो, अजून पावडर नाही, काजळ नाही.
ड्रेस पहा तिचा किती मस्त आहे.
मला आवडतो हा ड्रेस.
पॅन्ट आणि शर्ट एकच आहे ती.
सगळं सगळं सॉक्स बी त्याला घालून, हँड ग्लोव्ज पण आहे काय.
या असे बटन आहे त्याला. काय बोट काढ.
हे बघ
हम्म
याला असे हँड ग्लोव्ज पण आहे. घाल तोंडात बोट आता, टेन्शनच नाही तिला. आता राग येऊ राहिली. <laughs> मी म्हणत असं काय केलं मम्मी ना. थांब ग पिलू.
झाली रेडी.
झाला मेकअप समूचा. चला आता भुर्र जायचं आपल्याला. तर ही फरशी घेतली पहा घरात खाली बसवासाठी, ही बत्तीसशे रुपये ब्रास बसली. आणि ही टॉयलेट बाथरूमला भीतीवर बसवण्यासाठी बघा ही अशी दिसतीये. सगळ्या फरशा सोनूच्या मम्मीच्या चॉईसनंच घेतल्या आपण, कारण नंतर तिनं आपल्याला टोमणे मारायला नको की तुम्ही चांगली फरशी घेतली नाही म्हणून. हा ग्रेनाईटचा दगड घेतला आपण, मधला जो आहे ना काळ्या कलरचा, तो एकशे पंधरा रुपये स्क्वेअर फूट भेटला आपल्याला तो, दरवाजे आणि खिडकीसाठी. आणि पाठीमागं वाड्यात ही काळी फरशी घेतली पहा, खरबडीत आहे आणि मळखऊ आहे, घाण दिसणार नाही. भोकरदनला जय भवानी टाईल्स म्हणून फरशाचं दुकान आहे, तिथून घेतल्या आपण या. तर किचन वाट्याचं नाही घेतलं आज आपण सामान, फक्त फरशा घेतल्या, किचन वाट्याचं नंतर घेऊ. तर मोठं दुकान आहे, इथं व्हरायटी भरपूर होती, तर मग त्याच्यामुळे इथंच घेतली. आजचं जे बिल आहे आपलं एकाहत्तर हजार रुपये झालं. अजून किचन वाट्यात सामान घेणे एक तीस एक हजार रुपये त्या दिवशी होईल, आणि मजुरी लागन माझ्या हिशोबानं काही चाळीस पन्नास हजार तरी. तर सोनूच्या मम्मीनं चांगली फरशी घेतली का नाही ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर नळ फिटिंग आणि फरशीला जवळजवळ आम्हाला दोन ते अडीच लाख रुपये खर्च येऊ राहिला पहा. आता वाजले पहा दोन, आणि आता घेतो आम्ही न्याहारी करून.
भूक लागली आता.
गहू पेरासाठी खत आणलं आणि हे बी आणलं लवकर येणारी व्हरायटी अजितची. काल विचारलं होतं म्या की कोणती आणू म्हणून गव्हाची जात, तर तर दोन तीन ताईनं सांगितलं, मी विचारून पाहिलं, पण ते आमच्या भागात भेटत नाही दुकानात.
तू कोणती सांगितली?
तर ही अजितची लवकर येणारी ती आणली. तर चला आता जेवाला. समू झोपेल होती, फरशी आणायला गेलतो आम्ही तवा,
आता उठली
उठली आता. ही मटकी करेली आहे ना, बटाट्याची भाजी आणि हे भजे आणले म्या.
तोंडी लावायला.
हा भूक लागली आता, चांगलं जेवण होईल भाज्या संग.
लय भूक लागली. पण सोनची बाप्पा कसे भजे करा, हॉटेलचे भजे भारीच लागते.
हॉटेलचे भजे हा घरच्या भाज्यापेक्षा.
हो, तरी आपण त्यांच्यापेक्षा जास्त सामान टाकतो घरी.
हम्म ट्रिक राहत असेल ना काहीतरी त्याच्याकडं,
बरोबर आहे.
मऊ मऊ राहते भजे हॉटेलचे. तर चला मग घेतो आता जेवून. ह्या असा मेनू आहे आजचा.
तर या जेवायला.
हा मंडळी आता वाजले पहा साडेतीन.
आणि मी समू एक तासान झोपलेलो होतो बघा, तर मी आत्ता उठले, समू उठली माझ्यासोबतच.
तर आता आम्हाला सिल्लोडला जायचं आहे, एका चपला बुटाच्या दुकानाची जाहिरात करायची. सकाळी फरशी आणायला गेलो होतो, त्याच्यामुळं जाता नाही आलं. आणि आता सोन्या येईन, साडेतीन वाजले ना आता, साडेतीनला सुट्टी त्याच शाळा.
तीन चाळीसला येत होतो.
हा तर समजा चारपर्यंत तो घरी येईन, तर मग चार वाजता आम्हाला सिल्लोडला जायचं आहे. आणि आता दिवाळीमुळं भरपूर जाहिराती येऊ राहिल्या, तर काही काहीचा असा समज आहे की आम्ही लय मोठे पैसे घेतो जाहिरातीचे, तर आम्ही जाहिरातीचे फक्त दुकानाकडून तीन हजार रुपये घेतो आणि कंपनी असेल तर पाच हजार रुपये घेतो इंस्टाग्रामसाठी. हां, आणि मग यूट्यूब फेसबुकला टाका म्हणले तर थोडे पैसे जास्त राहते. आवरा मग आता, आवरा मग जायचं आता परत सिल्लोडला. पाळीच पाळी आहे.
गाडीत बसल्यावर एकदम शांत बसती.
हा
का म्हणते पप्पा?
भूर चालायचं का भूर? हा आजकाल लयच नाचू राहिली, लयच दांगडू करती.
दिवसभर झोपत नाही ती आता,
त्या पा घंटाभर झोपती.
आणि दिवसभर खेळती.
हा, आणि रातचं माणसावानी झोपती ती, ताणच नाही लगे काहीच. तर मंडळी तुम्हाला दाखवली की फरशी कोणती घेतली म्हणून, तर चांगली घेतली का बुवा ते सांगा.
म्हणजे तीन रूमसाठी वेगळी घेतली, पुन्हा वाड्यासाठी खरबड घेतली, ती चांगली आहे का? आणि किचन वाट्याची अजून राहिलेली, तर मला तर वाटतं की मागच बसली.
हा, आणि माग तर बसलीच, पण जाऊ द्या. ही जी फरशी आता ही हे पहिलं आमचं किचन होतं आहे ना,
हा हा ती किचनच्या हिशोबानं मग मी अशी मळखाऊ फरशी बसवलेली ती पहा तिथं.
तर आता ती फरशी तशीच राहणार आहे.
त्याच्यावर आता आपण जी घेतलेली आहे
हा, लिक्विड टाकून वरून फरशी बसवणार आहे, कारण तो हॉल राहणार आहे, तिथं चकचकीत फरशी पाहिजे.
ते दादा म्हणे हॉलमध्येच चांगली पाहिजे, त्याच्यामुळे तुम्ही बसूनच घ्या म्हणे आता सरसगट चांगलीच.
हा, आणि तिन्ही रूममध्ये सारखीच आहे.
हा फक्त वाड्यामध्ये आपण खरबडी घेतली आणि वाड्यामध्ये आणि स्टोर रूम मध्ये खरबडी फरशी घेतली ना, तर तिन्ही रूम मध्ये आता चांगली घेतलेली माझ्या आवडीची
तर चला मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबू. धन्यवाद, बाय.
फरशी. नक्की सांगा ताई कमेंट मध्ये.